सदलगा येथे सोनपावलांनी आली गौराईचं आगमन. नदीकाठी महिलांनी केली विधिवत गौरीची पूजा. रुणुझुणू त्या पाखरा जारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंबलोण करा, अशा पारंपरिक गीतानं आज ज्येष्ठा गौरीचं स्वागत केलं. अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीची सोनपावलानं आगमन झालं. गौरी आणण्याचा मुहूर्त दुपारी 12 नंतर असल्यामुळे नदीकाठी महिला वर्गानं गर्दी केली होती.
सदलगा परिसरातील वडगोल, बहिनाकवाडी, नेज परिसरात घरोघरी पारंपरिक पद्धतीनं मोठ्या थाटात गौराईचं आगमन झालं. यावेळी महिलांनी रंगबिरंगी साड्या, विविध अलंकार घालून थाटामाटात सकाळपासूनच गौरीच्या आगमनाची जय्यत तयारी करून नदी, ओढा, विहीर, कूपनलिकेच्या ठिकाणी महिलांनी विधिवत गौरीची पूजा केली. गौरीची पारंपरिक गीते म्हणत सोनपावलांनी घरी व मंडळामध्ये गौरी आणण्यात आल्या व गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. सकाळपासूनच महिला युवतींची लगबग सुरू होती. बाजारपेठेत पूजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. गौरीच्या आगमनानं महिला वर्गात उत्साह दिसून येत होता. युवती व महिला सेल्फीमध्ये मग्न दिसत होत्या. येथील दुधगंगा नदीच्या काठावर महिलांची गर्दी दिसत होती. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.